मी लिहून देतो, उद्धव ठाकरेंमध्ये पक्ष फुटलेलं, कार्यकर्ता निघून गेलेलं, प्रबळ संघटन जरी नसलं तरी या निवडणुकीमध्ये ते त्या ताकदीनं स्वतःच्या जीवावर ते यश मिळवतील याची सुतराम शक्यता वाटत नाही. कार्यकर्ते पाहिजेत, कार्यकर्त्यांमध्ये ते बळ पाहिजे. आज बोटावर मोजण्या एवढे कार्यकर्ते राहिलेत हे विसरून चालणार नाही. काही जणांना वाटतंय, माझी सुद्धा मानसिकता तशी झाली की सगळे विरोधी पक्ष एकत्र आले छोट्या मोठ्या संघटना सहित आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन त्यांना जर त्यांचा वाटा मिळाला, दिला किंवा विश्वास तसा दिला तर सगळे एकत्र आल्यानंतर एकी हेच बळ होऊ शकतं. पण असं वाटतं का की आज एका भाषेच्या निमित्ताने दोन भाऊ एकत्र आले म्हणजे उद्याच्या निवडणुकांमध्ये पण ते एकत्र येतील? राजकारणामध्ये जसं नेहमी बोललं जातं, कोण कुणाचा कायमचा शत्रू सुद्धा नसतो तसा मित्र सुद्धा नसतो. फटका कुणाला बसणार आहे? दोन ठाकरे एकत्र आले, भाजपवाल्यांना, एकनाथ शिंदेना, अजित पवारांना. पण ही सगळी मंडळी देवाभाऊंपासून, दादाभाऊंपासून एकनाथ भाऊंपर्यंत ही raj thackeray ना उद्धव ठाकरेंसोबत राजकारणाच्या निमित्ताने स्थानिक स्वराज्य एकत्र येऊ देतील का? शंभर फोन करतील, प्रचंड आमिष दाखवतील. सगळे कार्यकर्ते जर आर्थिकदृष्ट्या न काही करता जर सेटल झाले समजा, असं गृहीत धरा, राजकारण त्याच्यावर टिकणार आहे का? नाही. अजून एक गोष्ट होऊ शकते, दोन भाऊ जर एकत्र आले, त्यांनी इतरांना सोबत घेतलं आणि जर कदाचित निवडणुकांना सामोरे गेले तर जे पराभवाचं, पक्षफोडीचं किंवा कार्यकर्ते नेते निघून जाण्याचं जे हतबलता आलेली आहे, जे जळमट काही कार्यकर्त्यांच्या बुद्धीवर बसलेली आहेत, ती सगळी अचानक निघून जातील आणि एक बलशाली कार्यकर्ता, लढणारा कार्यकर्ता हा हाताशी येईल. सहानुभूती प्रचंड आहे, प्रत्येक महाराष्ट्रातल्या नागरिकाला वाटतं, भले तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, महाराष्ट्रातले जे प्रादेशिक पक्ष आहेत आणि खास करून आपले मराठी नेते हे फुटले नाही पाहिजे, दुभंगले नाही पाहिजे आणि त्यांना कुणी सतत डॉमिनेट सुद्धा नाही केलं पाहिजे, हतबल नाही केलं पाहिजे, त्यांच्या मागे भुंगे पण लावले नाही पाहिजे. त्याच्यासाठी काय करावं लागेल? एकत्र येऊन ताकदीनं लढावं लागेल. पण सध्याची राजकीय परिस्थिती पाहता विचारच केला पाहिजे, की किती कार्यकर्त्यांवर उद्धव ठाकरेंचा आता विश्वास आहे, खालच्या कार्यकर्त्यांना ते विश्वासात घेतात का? राज ठाकरेंची काय परिस्थिती आहे, काँग्रेसची काय परिस्थिती आहे, राष्ट्रवादीची काय परिस्थिती आहे? सगळं क्रीम ह्या लोकांचं सत्ताधाऱ्यांच्या कळपात जाऊन बसलंय. पैशाशिवाय काय होत नाही. हे वरून पैसे देणार आहेत का, पाठबळ देणार आहेत का? आणि सगळ्यात महत्वाचं, सत्ताधारी पक्षांकडे जसे श्रीमंताची खाण आहे, पैसेवाले, बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, अशी लोक ह्यांच्याकडे, ही त्यांना पाडणारी या दोन्ही ठाकरेंकडे इतर लोकांकडे तशी लोक आहेत का? मला काय म्हणायचंय तुमच्या जर लक्षात आलं असेल किंवा नसेल तरी सुद्धा आपण या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करूया. म्हणून संतोष शिंदे आपल्या समोर आलेला आहे. विनंती एवढीच आहे, ही चर्चा शेवटपर्यंत ऐका, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर आपलं हे channel Santosh Shinde official subscribe करायला विसरू नका. लोकांपर्यंत गेलं पाहिजे. का गेलं पाहिजे? मराठी माणूस टिकला पाहिजे, प्रादेशिक पक्ष टिकला पाहिजे, सगळ्यांनी बहुभाषिक असलं पाहिजे, सगळ्या भाषांवर आपलं प्रेम असलं पाहिजे. पण आपली माणसं जर कोणी सुपाऱ्या घेऊन संपवत असेल, संपवण्याचा प्रयत्न करत असेल, भाषेवर माणसं विभागत असेल, जातीवर माणसं विभागत असतील, धर्मावर माणसं विभागून द्वेष पसरवला जात असेल, तर भारतीय म्हणून तुम्ही आम्ही एकत्र आलं पाहिजे, बोललं पाहिजे आणि लढलं पाहिजे. सगळे बडे नेते कुठल्याही पक्षाचा असू द्या, स्वतःला फार शहाणं समजतात, विद्वान समजतात, मला सगळं कळतं असं म्हणतात. म्हणून सगळे विद्वान कधीच आयुष्यात एकत्र येत नसतात. तसंच सगळे राजकीय पक्ष, इव्हन पक्ष संघटनेचे नेते सुद्धा, संघटनेचं तर बोलायचंच नाही, ही लोक इतकं पुढं पुढं करतात, माझ्यापेक्षा ग्रेट कुणी नाही असं समजून भले एकटा जरी आला असला तरी दुसऱ्यांनी शंभर आणलेल्या लोकांना सुद्धा तो डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करतो. ही ह्युमन सायकोलॉजी झाली. पण आता तसं करून चालणार नाही. आपला जो वैचारिक शत्रू आहे आणि ज्याला सत्तेत बसवलं गेलेलं आहे तो इतका बलशाही आहे, बळकट आहे, बलदंड आहे आणि भक्कमपणे सत्तेमध्ये बसलाय. त्याला हरवणं म्हणजे त्यांना नावं ठेवणं नाही, तर त्यांनी ज्या चुका केल्या ते लोकांसमोर मांडणं आणि आपली इतकी मोठी रेष ओढणं, त्याच्यासमोर तो खुजा झाला पाहिजे, कमी लेखला गेला पाहिजे. ते होताना दिसत नाही. आता बऱ्याच जणांना वाटतं दोन ठाकरे एकत्र आले म्हणजे आता महाराष्ट्रात चमत्कार घडेल. काय ह्यांच्याकडं, काय उद्धव ठाकरेंकडं, काय राज ठाकरेंकडं, पण ठाकरे बाणा या लोकांकडे आहे.
ठाकरेंचा मी प्रेमी नाही किंवा मला ठाकरे मुंबईत सत्तेमध्ये आल्यानंतर मी हजारो कोटीचा मालक होणार आहे, तो नादच सोडून द्या. मला ते ओळखत पण नसतील आणि त्यांनी ओळखावं माझी अपेक्षा पण नाही. पण मला एक वाटतं, दिल्लीमध्ये बसून दिल्लीकडचे नेते किंवा महाराष्ट्र सोडून बाहेरचे नेते आपल्या महाराष्ट्रातल्या नेत्यांना एकतर सत्ताधारी पक्षांच्या कळपात आणण्याचा प्रयत्न करतात किंवा त्यांना डिस्टर्ब करून घरी बसवण्याचा प्रयत्न करतात. या विरोधात जे वर्तमान आत्ताचे प्रादेशिक पक्ष आहेत ते ताकदीनं लढायला तयार होणार आहेत की नाही? जे महाराष्ट्राचे मूलभूत प्रश्न आहेत, महा म्हणजे महागाई आहे, बेरोजगारी आहे, जातीवाद आहे, महिलांवर अन्याय अत्याचार प्रचंड वाढलेले आहेत, विकास ठप्प झालेला आहे, सगळे उद्योग पळून चालले, जीडीपी घसरला आणि सगळ्यात महत्वाचं ठराविक काहीच भांडवलदार अख्खा देश विकत घेत आहेत, मुंबई सुद्धा गिळून टाकली हो, तरी तुम्ही पेटत नाही, बोलत नाही. भ्रष्टाचार, प्रत्येक गोष्टीत भ्रष्टाचार सुरू आहे. सरकार मूळ मुद्द्यापासून दुसरे मुद्दे पेरण्याचं काम करतंय, नाही याच्यावर कोण बोलत नाही, याच्यावर कोण हे करत. हे ह्या पक्षाने केलं पाहिजे. करताना दिसतात का एकदा तपासून बघा. कार्यकर्ते उरले नाहीत. पूर्वी याच पक्षांकडे जे आता आपण चर्चा करतोय प्रादेशिक पक्ष आणि त्याच्यात दोन ठाकरे बंधूच चर्चा करतोय, बडे बडे कार्यकर्ते बहुसंख्येनं असायचे. आज काय परिस्थिती? आज एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर पर्यंतचे सगळे निघून गेले. कुणाच्या जीवावर राजकारण करणार आहेत? ह्यांनी कितीही सभा ठोकल्या आणि सत्ताधाऱ्यांनी येऊन पैसे वाटले, सगळा गडबड घोटाळाच आहे ना. सरकारी तिजोरीतला पैसा निवडणुकीच्या अगोदर बरोबर डोकं चालून हे जर लोकांना फुकट पैसे देत असतील तर निवडणुकीत पैसे वाटायची गरज नाही ना. आदो म्हणजे ऑडिट केलं तरी कळतं की आम्ही या योजनेच्या माध्यमातून पैसे दिले. लक्षात घ्या, त्याच्यासाठी सर्वोच्च न्यायालयापर्यंत जावं लागलं आणि शेवटचा दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या टप्प्यातला पैसे वाटणं बंद झालं, पण लोकांना तोपर्यंत खुश करून टाकलं होतं. तसं प्रत्येक निवडणुकांना जर ह्या सरकारने असं केलं तर पुढचे पाच पंचवीस वर्ष हे सरकार हलणार नाही जागेवरच. मग ह्या दोन भावाचा एकत्र येऊन उपयोग काय होणार? जसे हे दोघे एकत्र आले एका झटक्यामध्ये, तसे ह्यांनी सगळ्यांना एकत्र आणणं गरजेचं आहे, तरच त्यांचं काहीतरी बरं आहे, नाही तर काहीच खरं नाही. हे सुद्धा लिहून ठेवा. सगळी मीडियातली चर्चा आहे, म्हणजे क्रांती होणार नाही. दोन दिवसांनी हे सगळे लोक विसरून जातात, परत नव्याने मेरे भाई और बहिनो म्हणलं की लोक सगळं विसरून जातात, हेही विसरू नका. म्हणून दोन भाऊ मुंबईतले एकत्र येऊन चालणार नाही. गाव खेड्यापासून शहरापर्यंतचा प्रत्येक भाऊ एकत्र जर आला, बहीण एकत्र आली, कुटुंब एकत्र आले, आई वडील मुलाबाळांसहित एकत्र आले तर परिवर्तन घडेल. तेव्हा एक गटा मतदान पडेल, अन्यथा नाही. कारण दिखावे पे मत जाओ, अपनी अकल लगाओ. भाड़े के बुलडोजर पे बैठे किराए के टट्टू, दम है तो बढ़ आगे. अशी सध्याची परिस्थिती आहे. पैशावर भारी भारी नेते कार्यकर्ते विकत घेऊन सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना नामहरण करून टाकलंय. कमरेच्या खाली ताकदच ठेवली नाही. पळणार कसं? त्याच्यासाठी नवीन यंत्रणा उभा करून हे एकत्र येऊन चालणार नाही. सगळे एकत्र आले तर परिवर्तन होईल. त्याला मराठी भाषा म्हणतात. मग बघा, भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. फक्त तो कुणाचा झेंडा तुमचा आणि दांडा आमचा का का आमचा झेंडा तुमचा दांडा, हे ठरवावं लागेल तरच काय ते खरं. अन्यथा प्रचंड चर्चा होतील. पाणीही कितीही तापेल पण त्याचं रूपांतर लोकांच्या फायद्यात झालं पाहिजे, वाफेत नाही. लक्षात घ्या. फायदा होणार आहे की नाही मला तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय. मी बरं बोलण्यासाठी चर्चा नाही केली, खरं बोलण्यासाठी चर्चा केली. खऱ्या चर्चेवर चर्चा झाली पाहिजे.